सणासुदीच्या पार्श्वभूमीवर कामोठ्यात दंगा काबू योजनेची रंगीत तालीम. नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कामोठे पोलीस ठाणे हद्दीत दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली. ही तालीम दुपारी बारा आठ ते बारा पन्नास या वेळेत सेक्टर एकोणीस मधील विस्टा कॉर्नर येथे पार पडली. या रंगीत तालीमीचे मार्गदर्शन कामोठे पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांनी केले. तालीमेत कामोठे पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी, चार सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, वीस पोलीस अंमलदार, बीट मार्शल पथक तसेच Peter mobile dial one one two यांचा सहभाग होता. यावेळी पनवेल महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचे एम एच सेहेचाळीस सी एल पासष्ट एकोणपन्नास क्रमांकाचे अग्निशामक वाहन, एक अधिकारी व पाच कर्मचारी यांच्यासह उपस्थित होते. तसेच महापालिकेची ॲम्ब्युलन्सही सज्ज ठेवण्यात आली होती. सण काळात कोणतीही अप्रिय घटना घडू नये आणि नागरिकांची सुरक्षितता अबाधित राहावी यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.